प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जर या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी जर नवीन असाल तर चॅनलला खऱ्या अर्थानं सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. आता हे मी तुम्ही लाईक करावं, शेअर करावं यासाठी बोलत नाही आहे, खरंच तुमची साथ म्हणजे भगवंताचा हात आहे. कारण याला प्रमाण आहे की माऊली म्हणतात की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. आणि तो भक्तियोग माझ्या सद्गुरूने मला शिकवला, त्यामुळे तुमच्यामध्ये भगवंत आहे ही गोष्ट शंभर टक्के निश्चित आहे. त्यामुळे तुमची साथ म्हणजे भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, प्रत्येक गुरुवारी मी बऱ्याच जणांच्या स्टेटसला दत्ताचा फोटो, दत्ताची आरती वगैरे स्टेटसला पाहत असतो. परंतु त्यातल्या ऐंशी टक्के लोकांना जर विचारलं की दत्ताची आरती कुणी लिहिली, का लिहिली आणि कशासाठी लिहिली, कोणीही उत्तर देत नाही आहे. वीस टक्के अभ्यास असतात तेवढे उत्तर देतात, परंतु विश्लेषणानं एकही व्यक्ती उत्तर देत नाही आहे. तर आज याच प्रश्नांचं काहूर तुमच्या डोक्यात असेल, त्याचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सर्वात प्रथम नोट करून ठेवा, पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्यांच्या जीवनात सद्गुरू रूपानं जनार्दन स्वामी आले आणि खऱ्या अर्थानं दत्त म्हणजे ब्रह्म आणि त्या ब्रह्मानं दर्शन दिलं आणि दर्शन दिल्याच्या नंतर सद्गुरूच्या चरणी नतमस्तक होऊन अक्षरशः सद्गुरूचं ऋणी आहे असं सांगत असताना ती दत्ताची आरती खरं तर नाथ महाराजांनी लिहिलेली आहे. एकनाथ महाराजांनी ती आरती लिहिलेली आहे. जेव्हा त्यांना जनार्दन स्वामी सद्गुरू रूपानं भेटले आणि तो आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं दत्त जाणला, ब्रह्म जाणला आणि जाणल्यानंतरच त्यांनी त्या आरतीला सुरुवात केली. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, जाना म्हटलेला आहे, याच्या खाली अंडरलाईन करा.
जाणण्याची भूक तहान आम्हाला लागली पाहिजे. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की असा दत्त, असं ब्रह्म, असा परमात्मा मला जाणायचा आहे, मला पाहायचा आहे तो देव. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा. म्हणून तुम्हा आम्हाला जागृत करण्यासाठी म्हणून ती आरती लिहित असताना स्वतःचा अनुभव त्यामध्ये मांडत असताना, अज्ञानी लोकांना जागृत करत असताना, अज्ञानी लोकांना ज्ञानाकडे नेत असताना, अज्ञानी लोकांना अंधारातून प्रकाशाकडे नेत असताना, अज्ञानी लोकांना देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेत असताना खऱ्या अर्थानं नाथ महाराज जागृत करताना म्हणतायत, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. त्रिगुणात्मक म्हणजे काय? ब्रह्मा विष्णू महेश असं तीन गुणांचं आत्मरूपी एकच झालेलं ते मिश्रण म्हणजे त्रिगुणात्मक, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश, उत्पत्ती स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होते त्याला देव म्हणायचं. म्हणजे G O D God. God म्हणजे जनरेट करणारा, जी फॉर जनरेट करणारा, ओ फॉर ऑपरेट करणारा, डी फॉर डिस्ट्रॉयर डिझॉल्व म्हणजे एंड करणारा, म्हणजेच उत्पत्ती स्थिती आणि लय म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश याचं मिश्रण एकमेक झालेलं म्हणजेच त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना. दत्त म्हणजे ब्रह्म आणि अत्रि ऋषींचे मानसपुत्र म्हणून दत्तात्रेय, म्हणून आम्ही दत्तात्रेय म्हणतो. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, जाना म्हटलेला आहे जाना, आणि आम्ही जाणतच नाही आहे. आम्ही आयुष्यभर आजोबांपासून पंजोबांपर्यंत नातवांपर्यंत आम्ही म्हणतच जातो, पण जाणण्याचा विचार कधीच केलेला नाही आहे. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. रज तम आणि सत्व, ब्रह्मा विष्णू महेश, उत्पत्ती स्थिती आणि लय, जनरेट करणारा, ऑपरेट करणारा आणि डिस्ट्रॉयर करणारा म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश, म्हणजेच उत्पत्ती स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होते ना त्याला ब्रह्म म्हणायचं, निराकार म्हणायचं, दत्त म्हणायचं. म्हणून म्हटलं त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. पुढं काय म्हटलं? जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रता याचा मुख्य शिष्य. खरं तर नाथ महाराजां नाथ संप्रदाय होता आणि मच्छिंद्र हा मुख्य शिष्य. पहिलं ज्ञान मच्छिंद्रनाथाने ते माशाच्या रूपामध्ये ऐकलं आणि खऱ्या अर्थानं त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. काय म्हटलं? सुरवर मुनिजन योगी यांनी समाधी जरी लावली कितीही तप त्याग केला तरी तपस्वी लोकांना सुद्धा हा समजू शकला नाही. आणि तपस्वी लोकांना जर समजू शकला असता तर चांगदेवांना पण समजला असता, पण नाही. आठ वर्षाच्या मुक्ताईला शरण जावं लागलं, सद्गुरू करावा लागला. कारण ते ब्रह्म समजण्यासाठी नम्र झाला भूतातेने कोंडिले अनंत. त्या ब्रह्माला जर जाणायचं असेल तर तुम्हाला आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. तुला सद्गुरूला शरण गेलं पाहिजे, आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. म्हणून नाथ महाराज आरतीमध्ये म्हणतात, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. सुरवर मुनिजन योगी ऋषींनी समाधी जरी लावली, तपाला जरी बसले तरी हा समजणार नाही, नाथ महाराज म्हणतात. त्यासाठी तुमच्या आयुष्यात जसे जनार्दन स्वामी माझ्या आयुष्यात आले नाथ महाराज म्हणतात, तसं तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक वर्तमान सद्गुरू यायला हवा. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. समाधी लावून सुद्धा ध्यानात येण्यासारखा हा निराकार नाही आहे, ब्रह्म नाही आहे. त्यासाठी आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागेल. त्याच्या पुढे ते म्हणतात, जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. आरती म्हणजे काय, तर या डोळ्याच्या बाहुल्या आरती. ही जी आरती आहे ना ती ओवाळीता म्हणजे दाही दिशात मी पाहिलं. आरती ओवाळीता हरली भवचिंता. विजय माझ्या ज्ञानाचा झाला, ब्रह्मज्ञानाचा झाला. ती दत्त मला सद्गुरूकडून समजला, त्याचा विजय झाला. आणि भवचिंता, भवसागरातून तरुण जाण्याची जी चिंता होती तिचा पराजय झाला. हारली भवचिंता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. किती छान सांगितले आरतीमध्ये. आम्हाला समजतच नाही आहे, आम्ही कधी चिंतनच करत नाही आहे. आम्ही फक्त त्यांनी म्हटलं म्हणून आम्ही म्हणतो, आम्ही म्हटलं म्हणून त्यांनी म्हणतात, एवढंच करतो, बाकी काही करत नाही आहे. त्याच्या पुढेही नाथ महाराज म्हणतात, सभाह्य अभ्यंतरी तो एक दत्त. काय म्हटलं? सभाह्य अभ्यंतरी, अभ्यंतरी म्हणजे आपल्या आतमध्ये, म्हणजे देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, असा तो दत्त. म्हणजे बाहेरही आहे आतही आहे. म्हणतात ना, जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना, तेने काही योग्यानी.
तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, नाथ महाराज म्हणतात, सबाह्य अभ्यंतरी तो एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. आभागी, आभागी म्हणजे काय? ज्याच्या भाग्यातच नाही आहे. ते म्हणतात ना, आभाग्या घरी कामधेनू आली आणि वडाळ म्हणून हाकलून दिली. म्हणजे तसं नाथ महाराज म्हणतात की सभाई अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. मात म्हणजे शिकवण. आभागी लोकांना ही मात ही शिकवण कळणार नाही. आभाग्याशी कैशी कळेल ही मात, पराही परतला ते ते कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलाशी अंत. पराही परतली म्हणजे या मनुष्य जन्मात त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फिरून फेरा फिरून आम्हाला हा नक्षकांत मनुष्य देह मिळाला. आणि तेव्हा जरी आम्ही या भगवंताला आईच्या उदरात असताना वचन दिलं की मला या अंधार कोठडीतून मुक्ती कर, भक्ती मी तुझी जाणून बुजून भक्ती करेन, तुला ओळखून भक्ती करेन, आणि आम्ही तो ते वचन विसरतो. म्हणून म्हटले आणि परक्यासारखं त्या देवाशी आम्ही वागतो, परमात्म्याशी वागतो. म्हणून म्हटले पराही परतली, तुम्ही संपूर्ण आयुष्य जगलात आणि परत निघून गेलात, तर पराही परतली ते ते कैसा हा हेत, हा असणारा परमात्मा तुमचा होणार नाही बाबांनो. म्हणून आपण अभंग ऐकतो बघा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. आता मी देवाचा एकच वेळ का म्हटलंय, तर एक वेळ सद्गुरूच्या कृपेने त्या देवाचं व्हा तरी अगोदर. म्हणून म्हटलंय पराई परतली ते ते कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलाशी अंत. अरे तुला जन्म मरणातून बाहेर काढण्यासाठी नक्षिकांत मनुष्य देह तुला पुरवला होता, दिला होता, आणि त्याचा अंत तू करून टाकला. त्या जन्म मरणाच्या फेऱ्यातनं चुकवायची जी संधी होती त्या संधीचं सोनं करायचं सोडून तू त्याचा अंतच करून टाकला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. काय म्हटलं? माझे गुरुदत्त म्हणजेच सद्गुरू रूपानं आले आणि मला त्याचं दर्शन दिलं, गुरुचं दत्ताचं दर्शन दिलं, गुरुचं दर्शन झाल्यानंतर दत्ताचं दर्शन आम्हाला मिळालं, असं नाथ महाराज म्हणतायत. आणि स्वामी अवधूता म्हणजे दत्त महाराजांनी, दत्तांनी चोवीस गुरु केले, ते असे केले की या निसर्गातून चोवीस गोष्टींमधून गुण घेतले आणि अवगुण त्यांचे काढून टाकले, अशा अर्थाने चोवीस गुरु केले. आणि म्हणून म्हटलंय की पराही परतली ते ते कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलाशी अंत. किती सुंदर लिहिलंय बघा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव जय देव. त्याच्या पुढे नाथ महाराज काय म्हणतायत बघा. प्रसन्न होऊन दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. किती छान सांगितलं बघा. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे म्हणजे नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. मी त्याला नम्र झालो, उभा ठाकला दत्त, मला दाखवला तो या चर्मचक्षुने नाही तर ज्ञानदृष्टीने तो दिसला. आणि मग मी त्याला शरण गेलो, साष्टांग नमस्कार केला. मग काय झालं तर प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीचा जो जन्म मरणाचा फेरा आहे तो चुकविला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. मग आत्ता माझी नाथ महाराज म्हणतात अवस्था अशी झाली आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं त्या दत्ताला पाहिल्यानंतर अवस्था अशी झाली, ती अवस्था अशी झाली. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. एवढं त्यामध्ये हरपलं माझं मन की ते उन्मन झालं, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतीच कमतरता, उणीव, विकार, षड्रिपू काहीच राहिलेला नाही आहे. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. काय म्हणतात? मी तू पणाची झाली बोळवण. बोळवण होणं म्हणजे फेकून देणं. एखादा खराब कपडा असतो त्याचा बोळा आपण फेकून देतो ना, तसं मी तू पणाची म्हणजे अहंकाराची, षड्रिपूची, विकारांची बोळवण झाली. मी तू पणाची झाली बोळवण. आणि ही क कधी झाली, कशामुळे झाली, तर एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. एकनाथ महाराज म्हणतायत मी दावा करतोय की एकनाथाच्या जीवनामध्ये जेव्हा जनार्दन स्वामी सद्गुरू रूपानं आले तेव्हा मला दत्त कळाला आणि माझं ध्यान लागलं. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
आणि म्हणून सुरुवातच अशी केली आहे की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. त्यांनी जसं त्यावेळी जाना म्हटलंय ना, तोच शुभ संदेश आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनचे सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज संपूर्ण विश्वाला देत आहेत की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा.